नमस्कार मित्रांनो, पवित्र पोर्टलच्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने एक नवीन GR आज 20 जानेवारी 2026 रोजी आलेला आहे. हा GR म्हणजे पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीच्या कार्यपद्धतीमध्ये आवश्यक सुधारणा करण्याबाबत असा हा GR 20 जानेवारी 2026 रोजी प्रसिद्ध झालेला आहे. या GRमध्ये मुख्यतः चार बाबी दिलेल्या आहेत. त्या चार बाबी म्हणजे अशा. मित्रांनो, पवित्र पोर्टलमधील ही शिक्षक भरती विविध टप्प्यांमध्ये होत असते. त्यामुळे आता पहिल्या टप्प्यामध्ये एखादी उमेदवाराची जर निवड झाली तर तो दुसऱ्या टप्प्यामध्ये सहभागी होऊ शकणार नाही, असा हा शासन निर्णय आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे की पवित्र पोर्टलमार्फत जी काही शिक्षक भरतीच्या जाहिराती येतात, या जाहिरातीमध्ये यापूर्वी आपण आपल्याला जेवढे प्रिफरन्स येत होते तेवढे सर्व प्रिफरन्स आपण लॉक करू शकत होतो. परंतु आता आपण फक्त 50 प्रिफरन्सच, 50 प्राधान्यक्रमच आपण लॉक करू शकतो. 50 मुलाखतीशिवाय तसेच 50 वेगळे मुलाखतीसह असे आपण प्रिफरन्स लॉक करू शकतो. तिसरी बाब म्हणजे वय. चाचणीसाठी अर्ज करण्याच्या शेवटच्या दिनांकास उमेदवाराच्या वयाची परिगणना करण्यात येईल. याचाच अर्थ काय, तर TET 2025चा जो आपण एक्झाम फॉर्म भरला होता, या एक्झाम फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख होती 14 मे 2025, या 14 मे 2025 या दिवशी तुमचं जे वय असेल ते वय गृहीत धरण्यात येईल. चौथी व शेवटची बाब म्हणजेच इंग्रजी माध्यमांच्या शाळांसाठी आहे. यामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या उमेदवाराची व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमासह त्या शाळेचे माध्यम जसे की मराठी, उर्दू, कन्नड इत्यादी विचारात घेऊन उमेदवारांनी शालांत परीक्षा ज्या माध्यमातून उत्तीर्ण केली आहे त्या माध्यमांच्या शाळेसाठी त्याची उमेदवारी विचारात घेण्यात यावी. याचाच अर्थ काय की ज्या उमेदवारांचं DTEd किंवा B.Ed हे इंग्रजी माध्यमातून झालेलं आहे अशाच उमेदवारांची निवड ही इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये होईल. त्याचबरोबर ज्यांचं 10वीपर्यंतचं शिक्षण हे इंग्रजी माध्यमातून झालेलं आहे किंवा ज्या माध्यमातून झालेलं आहे त्याच माध्यमांच्या शाळेवर त्यांची नियुक्ती करण्यात येईल. तसेच इयत्ता पहिली ते पाचवी सेमी इंग्रजीच्या शाळांकरिता जर इंग्रजी माध्यमातून D.Ed उत्तीर्ण झालेला उमेदवार नाही मिळाला किंवा ज्याचं 10वीपर्यंतचं इंग्रजीमध्ये शिक्षण झालेला असा उमेदवार जर नाही मिळाला तर त्या जागी इयत्ता 12वीमध्ये ज्यांनी विज्ञान विषय घेतलेला आहे किंवा ज्यांचं BA किंवा MAमध्ये इंग्रजी विषय आहे किंवा BSc किंवा MSc झाले आहे असा उमेदवारसुद्धा पहिली ते पाचवीच्या सेमी इंग्रजीच्या शाळांसाठी पात्र असेल.